सुटला सुटला पहिला गट सुटला. पहिल्या गटात एक सुपर डुप्पर आड्याला आला, सुपर डुप्पर एक पड्याला गेला. मध्ये दोन गाड्या पळतात, दोघात सुंदर अशी काटा किर लढत चालू आहे, परंतु पलीकडे सुंदर अशी गाडी पळते ज्या गाडीनं गेल्या मैदानात द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला होता, असा घरचा साज पळतोय राजा आणि सुंदर. गाडी क्रमांक एक चा निकाल. तास क्रमांक चार वरून धावली गाडी मस्तान पक्षा ग्रुप विंग. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या भैया ड्रायव्हर वाठेगावकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला P three live Pawan Yadav वेरवळकरांचा आदत किंग राजा आणि उजवीला पाहिला योगेश शेठ मोहिते आलोरे चिपळूण आणि माही किरण भुसे रिसोडकरांचा सुंदर सुंदर अशी गाडी पळवली. सुंदर आणि राजाची गाडी भैया ड्रायव्हर वाठेगावकरांनी. अय मधनं चालत येणार, या बाहेर चला.